हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MCC NEET 2025साठी MBBS BDS central गव्हर्नमेंटची counselling ही सुरू झालेली आहे. रजिस्ट्रेशन डेट्स काय आहेत आणि फीस किती आहे आपण ते पाहणार आहोत आणि गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता आणि या वर्षी काय येऊ शकतो ऑल इंडियासाठी आणि कोणत्या विद्यार्थ्याने रजिस्ट्रेशन करावे हे देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट PWD साठी काही नवीन रूल्स आलेले आहेत आणि ॲफिडेव्हिट यावर्षी इम्पॉर्टंट आहे. याचे रूल्स काय आहेत, व्हेरिफिकेशनला तुम्हाला कधी जायचं आहे या 16 कॉलेजेसपैकी मी ते देखील तुम्हाला शेवटी सांगेल. आणि यावर्षी रूल्स चेंज झालेले आहेत, थोडेसे हार्ड आहेत, तर ते समजून घेण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ लागेल. तर काय अडचण असेल तर तुम्ही मला कॉल करून विचारू शकता, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शेअर करेल. समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आता आपला टॉपिक काय आहे? MCC NEET 2025ची काउन्सिलिंग ही स्टार्ट झालेली आहे, त्याच्या डेट्स आणि कट ऑफ पाहू आपण. यानंतर PWD व्हेरिफिकेशनसाठी विद्यार्थ्यांना कधी जायचं आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. नवीन रूल्स काय आहेत ते देखील सांगेल आणि ॲफिडेव्हिट महत्वाचे काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, MCC NEET 2025 MBBS आणि BDS central गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग ही सुरू झालेली आहे. कॅटेगरी वाईज फीस किती आहे आपण ते देखील पाहू आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो आपण ते देखील थोडक्यात शेअर करू. ओके, आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. गाईज, आता सांगतो, 21 जुलै 2025 पासून रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत, एक साधारणतः आफ्टरनून पासून, आणि 28 जुलै 2025 सकाळी 12 पर्यंत रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांना करायचे आहे. ओके गाईज, 22 तारखेला आहे ना, 22 जुलै इव्हनिंगला चॉईस फिलिंग लगेच असते. याची चॉईस फिलिंग तुम्हाला लगेच करायची आहे. आलं लक्षात? चॉईस फिलिंग आणि चॉईस फिलिंगसाठी तुम्हाला जी लिस्ट हवी आहे आपल्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला ती शेअर करेल, ती तुम्ही नक्की पहा आणि आपला ग्रुप देखील जॉईन करा. आणि 2024चा कॅटेगरी वाईज कट ऑफ मी तुम्हाला उद्याच्या डेटमध्ये शेअर करेल. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचा भाग आहे गाईज, फीस किती आहे पहा. फीस डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी म्हणजेच डीम्ड म्हणजे 20-22 लाख फीस असलेली, जस्ट तुम्हाला माहित असावं म्हणून सांगतो, 2,05,000 फीस आहे. यामधले 2 लाख डिपॉझिट असतं, ते तुम्हाला रिफंड भेटतं आणि 5,000 कटतं. ओके, यानंतर SC, ST, OBC आणि PWD या चार विद्यार्थ्यांना, या चार कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 5,500 एवढी फीस आहे. यामध्ये 500 हे कटतात तुमचे, 5,000 जे रिफंडेबल फीस आहे ते तुम्हाला वापस भेटणार. यानंतर ओपन आणि EWS साठी 11,000 आहे, यामधले 10,000 तुम्हाला रिफंडेबल आहे, 1,000 हे कटतात. आलं लक्षात? फीस समजले तुम्हाला. आता कट ऑफ पहा guys. Okay guys, cut off पहा, ओपन साठी 550 प्लस राहील, 550 प्लस ओपन साठी. यानंतर SC category 450 plus, ST category 430 plus, OBC 540 plus, EWS 545 plus, PWD 247 plus. पण जर PWDच्या विद्यार्थ्यांकडे व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट असेल तरच तुम्हाला 247च्या पुढे भेटेल. समजलं तुम्हाला? आणि काही नोट काय आहे, कॉलेजची लिस्ट 2024ची, 2024चा जो कट ऑफ आहे ते तुम्हाला सर्व ग्रुपमध्ये रेडी भेटेल. तुम्ही 22 तारखेला 10 ते 12च्या दरम्यान तुम्ही घेऊ शकतात आणि जर पर्सनली पाहिजे असेल तर तुम्ही मेसेज करून मला घेऊ शकतात. आलं लक्षात? आणि आपल्या काउन्सिलिंगचे देखील ऍडमिशन सुरू झालेले आहेत, लवकरात लवकर जॉईन करा, लिमिटेड सीट्स राहिलेले आहेत. आलं लक्षात? समज. यानंतर पुढचा भाग आहे, आता मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे आपला PWD. काय आहे? PWD 2025 new rules, आपण ते पाहणार आहोत. त्याच्या डेट्स काय आहेत, कधी जायचंय तुम्हाला व्हेरिफिकेशनला ते पाहणार आहोत. ॲफिडेव्हिट म्हणजे काय आहे, या वर्षी आलेलं आहे, त्याचे रूल्स काय आहेत ते देखील मी तुम्हाला शेअर करेन आणि काही इन्फॉर्मेशन आहे, त्याचे फॉर्मॅट आहेत ॲफिडेव्हिटचे, ते देखील मी तुम्हाला शेवटी शेअर करेन. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा, थोडक्यात मी सांगेल जे जे इम्पॉर्टंट आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि कॉलवरती तुम्हाला डिटेल्स वाईज पाहिजे असेल तर कॉल करून नक्की विचारा, ओनली PWD candidate. Okay, यानंतर पुढचं बघायचं गाईज, पहिल्यांदा पहा न्यू गाईडलाईन्स चेकिंग मेथड साठी आहे. आता जी गाईडलाईन्स आलेली आहे ती चेकिंग मेथडसाठी आलेली आहे. अगोदर कसं होतं, विद्यार्थ्यांना पाहता न पाहता स्कोअर त्यांचा डिस्ट्रिक्ट लेवलचा पाहून त्यांना रिजेक्ट किंवा ऍक्सेप्ट केले जात होते, पण आता तसं होणार नाही. विद्यार्थ्यांना फिजिकली चेक केलं जाईल डॉक्टरच्या टीमकडून. ओके, यानंतर मेडिकल ऑल कोर्सेससाठी आहे. हे जे व्हेरिफिकेशन आहे ना, MBBS तिथं मेन्शन केलेलं आहे, पण ऑल कोर्सेस BMS, BDS, BHMS सर्वांसाठी PWDच्या विद्यार्थ्यांसाठी हे व्हेरिफिकेशन आहे. 2025 2026 ला ही नोटीस आलेली आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं भाग आहे नाव डिसाईड न्यू गाईडलाईन्स. आता ही जी न्यू गाईडलाईन्स आहे ती MBBS all कोर्सेससाठी आहे. आलं लक्षात? समजलं? आता यानंतर पुढचं भाग आहे guys, PWD student must be submitted. जे विद्यार्थी PWD मध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांकडे हे असणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. याच्याशिवाय तुम्हाला व्हेरिफिकेशनला जाता येणार नाही. समजलं तुम्हाला? सो गाईज, पहिल्यांदा पहा, अ व्हॅलिड UDID card तुम्हाला पाहिजे. जे छोटंसं कार्ड असतं ना, त्यामध्ये तुमचं डिसेबिलिटी मेन्शन केलेली असते, फोटो असतो तुमचा, डिस्ट्रिक्ट लेवलचा असतं ते तुम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, याशिवाय तुम्ही जाऊ शकणार नाहीये. आलं लक्षात? या ते पण कसं आहे, मेडिकल क्वालिफाईंग, आता ज्या ठिकाणी तुम्ही काढलेलं आहे, लाईक डिस्ट्रिक्ट लेवलला जे काढलेलं आहे ते देखील पाहिजे. ते देखील कधी, 2021च्या नंतरचे, 2021च्या नंतरचे PWD card पाहिजे, UDID. आणि नसेल तर त्यांच्यासाठी आपण काय करू शकत नाही, आपण काहीच करू शकणार नाही, कारण की पावती वगैरे असेल त्याच्यावरती काय होणार नाही. तुम्हाला कार्ड हे इम्पॉर्टंट लागेलच व्हेरिफिकेशनसाठी. ओके, यानंतर पुढचं भाग आहे Select certificate affidavit the format all PWD student. Guys, A to F पर्यंत ॲफिडेव्हिट सर्टिफिकेट दिलेले आहेत. A to F पर्यंत ॲफिडेव्हिट सर्टिफिकेट हे देण्यात आलेले आहेत फॉर्मॅट्स. ते विद्यार्थ्यांना ज्या त्या डिसेबिलिटीचे आहेत ते त्यांना फॉर्मॅट भरायचा आहे ॲफिडेव्हिटमध्ये. आलं लक्षात? ते काय आहे तुम्हाला सांगतो मी. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, जे 16 सेंटर आहेत ऑल इंडियाचे, जे 16 सेंटर आहेत ऑल इंडियाचे, ज्या विद्यार्थ्यांना व्हेरिफिकेशन करायचे आहे ते पण ते कसे आहे, आता तुम्हाला नवीन जे ॲफिडेव्हिट आलेले आहे तेच करता, त्यानुसारच तुम्हाला करावं लागेल, त्याच्या क्लॅम तुम्हाला भेटेल. आलं लक्षात? त्याच्यानुसारच तुम्हाला जावं लागेल. तिथं तुम्हाला विचारणार नाही तो. आता तुम्हाला तिथं काय विचारतील, कसं विचारतील, काय आहे ते तुम्हाला मी आता शेअर करतो. ओके गाईज, पहा, ज्या सेंटरवर तुम्ही जाणार आहात त्या ठिकाणी आता व्हेरिफिकेशन स्टुडंटला, जे विद्यार्थी व्हेरिफिकेशनला जाणार आहेत त्यांना सेल्फ ॲफिडेव्हिट भरायचं आहे. A to F जे जे डिसेबिलिटी आहे ते तुम्हाला मी सांगेलच, ते भरायचं आहे. आणि फंक्शनल ॲबिलिटीज मध्ये तुम्हाला तिथे त्या ठिकाणी टिक मार्क करायचा आहे. ते काय आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. ओके, समजा तुम्हाला यानंतर काही नोट्स आहेत त्या तुम्हाला क्लिअर करेल. ओके, मोस्ट इम्पॉर्टंट गाईज, 40% ज्या विद्यार्थ्यांना 40 किंवा 40च्या वरी असेल तरच तुम्ही व्हेरिफिकेशनला जाऊ शकतात. यापेक्षा कमी असेल तरी जाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये, पण 40% ही अट आहेच. आलं लक्षात? समजलं 2025 साठी. यानंतर पुढचं पहा, ओनली वन टाइम इम्पॉर्टंट आहे, फक्त एकच टाइम तुम्ही ॲफिडेव्हिट यूज करू शकता. फक्त आणि फक्त एकच टाइम तुम्ही ॲफिडेव्हिट यूज करू शकता या 16 सेंटर पैकी कोणत्याही कॉलेजमध्ये. जर तुम्ही ऍक्सेप्ट झालात तर चांगलंच आहे, रिजेक्ट झालात तर तुम्हाला PWD चा रिझर्वेशन कोट्यामध्ये तुम्हाला ऍडमिशन भेटणार नाही. हा नवीन रूल आहे. ओनली वन टाइम, एकचदाच तुम्हाला ॲफिडेव्हिट यूज करता येणार. ॲफिडेव्हिट आल्यामुळे तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी व्हेरिफिकेशनला जाता येणार नाही. म्हणजे समजा विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये व्हेरिफिकेशन पहिल्यांदा करणार, तो रिजेक्ट झाला तर तुम्ही इन केस अदर स्टेटमध्ये देखील ट्राय करू शकता लास्ट इयरपासून, लास्ट इयरपर्यंत. पण आता तसं नाहीये. ॲफिडेव्हिटवरती जर तुमचं एकदा रिजेक्ट किंवा ऍक्सेप्ट असं आलं, ऍक्सेप्ट आलं तर तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये जाणार, रिजेक्ट आलं तर तुम्हाला व्हेरिफिकेशन करता येणार नाही दुसऱ्या ठिकाणी जाऊन. समजलं तुम्हाला? PWD साठी हे इम्पॉर्टंट आहे, काही फायदेशीर पण आहे पण नुकसानदायक पण आहे ज्या त्या विद्यार्थ्यांना. ठीक आहे, यानंतर पुढची नोट पहा, 2 ते 4. आता काही 2 ते 4 नोटीस आलेली आहे, NMC ची नोटीस आलेली आहे आणि MCC ची देखील नोटीस आलेली आहे PWD च्या विद्यार्थ्यांसाठी. तर काही एक साधारणतः 2 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला ज्या कॉलेजला व्हेरिफिकेशनला जायचे आहे त्या कॉलेजला जायचे तुम्ही आणि विथ त्या कॉलेजच्या नावाने ऍप्लिकेशन लिहून जायचं आहे. तुम्हाला प्रिन्सिपलच्या नावाने ऍप्लिकेशन लिहायचं आहे. आता तुम्हाला आयडिया सांगतो, तुम्हाला जे जवळ वाटेल त्या ठिकाणी तुमची डिसेबिलिटी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जा. मुंबई असेल किंवा नागपूर असेल किंवा दिल्ली असेल किंवा गोवा असेल, 16 सेंटर आहेत. 16 सेंटरची यादी देखील मी तुम्हाला शेअर करेल. त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे व्हेरिफिकेशन करायला. आलं लक्षात? आता व्हेरिफिकेशनसाठी रूल्स काय आहेत ते पहा. ओके गाईज, आता नोट, पुढची नोट पहा. 40%च्या खाली असेल किंवा वरी असेल, आता 40%पेक्षा तुमचा खाली असेल किंवा 35 असेल किंवा 39 असेल किंवा 30 असेल आणि किंवा वरी असेल, जर तुम्हाला खरी प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला खरी म्हणजे समजा तुमचा हात आहे, हाताला थोडासा इश्यू आहे पण खरा आहे, पण तुम्हाला काही प्रॉब्लेम म्हणजे खरी प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरीफाय केलं जाणार, काही प्रॉब्लेम येणार नाही. पण खोटा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला रिस्ट्रिकेट देखील करू शकतात, आता सांगतो. त्यामुळे आहे ना, जेन्युइनली तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर ते तुम्हाला जावे लागेल आणि ते तुम्हाला ऍक्सेप्ट करतील व्हेरिफिकेशनसाठी. ओके, यानंतर पुढची नोट पहा गाईज, इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट. आता इम्पॉर्टंट तेच आहेत affidavits formats. Okay, so guys पहिल्यांदा बघा Appendix A self certification form. हा फॉर्म सर्व स्टुडंटला भरायचा आहे. जे PWD विद्यार्थी आहेत, सर्व डिसेबिलिटीचे, या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरायचा आहे. काय नाही, बेसिक इन्फॉर्मेशन विचारलेली आहे तुम्हाला नीटबद्दल आणि तुमच्या UDID बद्दल आणि कोणत्या ठिकाणी काढले, किती पर्सेंटाईल आहे त्याच्याबद्दल तुम्हाला विचारलेली आहे. पण काय आहे, या फॉर्म सोबत तुमची जी डिसेबिलिटी आहे ॲफिडेविट कोणतं लागेल ते पहा तुम्ही. ओके गाईज, यानंतर पहा अपेंडिक्स बी. या ठिकाणी affidavit for declaring the hearing impairment. ज्या विद्यार्थ्यांना थोडासा ऐकण्यामध्ये प्रॉब्लेम येईल त्या विद्यार्थ्यांना बी अपेंडिक्स लागेल. आलं लक्षात? बी अपेंडिक्स हा फॉर्मॅट लागेल ॲफिडेविटचा. आलं लक्षात? हा फॉर्म तर लागेलच, पण हा फॉर्म तुम्हाला इन्क्लुडिंग लागेल. कोणता? हेअरिंग इम्प्लिमेंटला. ओके, यानंतर पुढची नोट पहा, अपेंडिक्स सी, सी या affidavit for declaring the locomotor disability. Locomotor disability, पण यामध्ये काय आहे? अप्पर लिम्ब आहे तुम्हाला. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, Appendix D, affidavit for declaring the locomotor disability lower limb. Lower limb. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता डिटेल्स वाईज मी तुम्हाला कॉलवरती सांगेल, जर सांगायचं म्हणलं तर खूप वेळ लागेल गाईज. ओके, यानंतर पुढचं पहा, अपेंडिक्स ई. अपेंडिक्स ई साठी काय आहे? Affidavit for declaring the a person with mental slide ASD. हे जे तुमचे असेल तर जास्त नसतात ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे तर काय टेन्शन नाहीये ईचं. पण शेवटचं पहा गाईज, शेवटचा काय आहे? अपेंडिक्स एफ. यामध्ये affidavit for declaring the a person with visual disability. Visual disability. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? हा या फॉर्म सोबत हे तुम्हाला बी ते एफ पर्यंत तुमचं जे डिसेबिलिटी आहे ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे. आता एक नोट आहे, नोट काय आहे गाईज?
ॲफिडेव्हिटमध्ये आता तुमच्या ॲफिडेव्हिटमध्ये काही क्वेश्चन तुम्हाला विचारलेले आहेत. यामध्ये गुणिले चिन्ह, राईट चिन्ह आहे आणि यस आणि नो असे दिलेले आहे. जे खरं आहे, आता सांगतो तुम्हाला नीट ऐका, जे खरं आहे तुम्हाला प्रॉब्लेम असेल किंवा मशीन तुम्ही यूज करत असाल तर ते राईट करा, नसेल तर रॉंग करा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही जे ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी सबमिट करणार आहात त्याच अनुसरून तुम्हाला त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये व्हेरिफिकेशनला डॉक्टर्सची टीम चेक करणार, त्यानुसारच तुम्हाला तुम्ही जे जे मेन्शन करताल त्यामुळे जे खरं आहे तेच तुम्ही टाकावे. यस असेल यस करा, नो असेल नो करा, गुणिले असेल गुणिले करा, राईट असेल राईट करा, राईट असेल तर राईट करा. आलं लक्षात? आणि काही विद्यार्थ्यांच्या प्रॉब्लेम्स आहेत, सर आमच्या UDID कार्डमध्ये वेगळी डिसॅबिलिटी दिलेली आहे, तर काहीच काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला आहे ना तुमच्या या फॉर्मॅटमध्ये ते तुम्ही मेन्शन करू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? इन केस काय अडचण वगैरे असेल याबद्दल तर तुम्ही नक्की मला कॉल करून डिस्कस करा. आणि कॉलेजला जाण्याच्या अगोदर व्हेरिफिकेशनला ॲप्लिकेशन कसं पाहिजे मी तुम्हाला ते लिहून देईल, तर व्हॉट्सअपवरती तुम्ही नक्की घ्या. ओके गाईज, आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन 2025 साठी सुरू झालेले आहेत. एकाच फीसमध्ये सर्व प्रकारची काउन्सिलिंग मी तुम्हाला घर बसल्या करून देईल, रजिस्ट्रेशन मीच करून देईल, ऑप्शन फॉर्म मीच काढून देईल, कट ऑफ मीच काढून देईल आणि जे काही तुम्हाला गायडन्स असेल ते तुम्हाला मी स्वतः करून देईल. आलं लक्षात? समजा तुम्हाला एकाच फीसमध्ये सर्व प्रोसेस करून देईल. आणि इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल कट ऑफबद्दल, काही विचारायचं असेल PW बद्दल तर कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर करेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर देखील दिलेला आहे, तर तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, I know call कधी कधी लागत नसेल, बिझी असेल तर मेसेज करा गाईज, सर कॉल करा, खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे, तर तुम्हाला इमिडिएटली मी कॉल करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.